शे ना तू. का रे? अरे साला बाईले येऊ तर द्या.
अहो, यावर भाद्रपदना कुत्रा नागत लटकी जाते त्या बाईला बाई.
का रे साला लाजा बी नाहीत काय? एक काम करा, बाईशी बोलू द्या. बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती भाऊ सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा वा, मास्टर क्रांती भाऊ सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. बाई आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला पिक्चर तयार करायचा आहे.
हो.
पिक्चर तयार करायला अरबवरून शेख साहेब येणार आहेत. मी कोण आहे? पिक्चरचा डायरेक्टर.
डायरेक्टर.
अहो पिक्चर ना हिरो.
बाई, मी हिरो आहे.
तू दमटा का बा?
हिरो आहे ना मी.
सर्वांनी माहिती आहे, तू हिरो फक्त समायसन.
हा.
तू जर मरी गेला तर दुसरा हिरो येणार नाही आबा. तू दम टाक. पिक्चरचा डायरेक्टर, पिक्चरचा हिरो, को डायरेक्टर आणि अहो काय करस रे?
डायरेक्टर, हिरो,
हो, तू कॅमेरामॅन आहे. आम्हाला पाहिजे पिक्चर मध्ये काम करायला मुली. तुमच्याकडे मुली का?
हो आहेत ना.
किती मुली हो? किती मुली पाहिजेत, काय पाहिजेत यांना विचारून घ्या.
चालेल.
आणि लक्षात हा बोला रे.
नमस्कार.
नमस्कार.
किती मुली पाहिजे?
बाई, आम्हाला पिक्चरसाठी तीन मुली पाहिजे.
अहो काय म्हणता, 10 मुली. 10.
10 मुली आहे.
हा.
एवढं काम ना बोकांडीवर बसवलंय का?
मी बी सांगी राहिलो 10 मुली आमना पाहत.
आमले तीनच पाहिजे.
हा.
आम्हाला तीनच पाहिजे. जर तीन नसेल तुमच्यावर बी भागून घेणार पिक्चरचं काम.
काय हो? हा.
बाई, तीनच पोरी पाहिजे, पण पोरी कसं पाहिजे?
कशा?
एकदम चपारा आणि असं काय बेंद्रा आणणार नाही बरं काम नाही चालत नाही.
चपारा आहेत भाऊ. काय बेंद्रा नाही तो.
नाही येत ना?
नाही.
आणि त्या तुम्हाला पोरी ब्रश ब्रश करलेतच ना? दात मीठ घसतस का नाही?
आम्ही नाही सांगितलं तर काम करावं नाही बरं.
नाही, दात घसरणं जरुरी आहे.
का बर?
त्यांना वरच एंट्री आहे म्हणे मग.
कसावर?
दातच वर.
दातच वर?
हा.
लोक हिरोईनीस ना तोंड देखतस आणि तू पोरीस ना दात विचार आहे ना.
तोंडावरून कुठेच माणूस अभिनय करता करता जर होटवर होट लागणार मग ते दात गंधा पटाक येतील ना.
मग
दात घसायला पाहिजे ना.
तू हिरो आहे पण तुझ्या त्यापेक्षा गैऱ्या मोठ्या मोठ्या आहेत.
त्यासाठी तर हिरो बनी राहिलो मी.
बोलू का मुलीला? अगं ये दीपाली.
वा,
कसं होतं?
तुला तोंड देऊ का पेप्सी?
कसं होतं का? खोसती खोस.
का कशी मुलगी होती?
मस्त होती एकदम चवडीचट.
ओय, चवळीच्या शेंगासारखी.
हा, चवडीनं शेंगासारखी.
आता तुमचे शेख साहेब त्यांना लवकर बोलून घ्या.
बोलाव का?
हा.
अहो शेख साहेब,
हे खाल्लं.
शेख जी नमस्ते.
वल्ला हबीबी.
वल्ला, आपने कहा था पिक्चर में काम करने के लिए लड़कियों की जरूरत है, वो लड़कियों की बहन है, उससे बात कर लो.
या.
या.
नमस्कार.
वल्ला बेबी.
का हो? हे वल्ला बीबी काय?
बाई, आपला देशमा म्हणतस नमस्कार किंवा राम राम, तेच ना देशमा म्हणतस वल्ला, तू बी त्याला वल्ला वल्ला घाला आता.
चालेल.
वल्ला बेबी.
वल्ला बीबी.
बहुत खतरनाक आइटम है बेबी.
का हो? हा तो खतरनाक आयटम म्हण राहिला.
हा हो, तेच ना देशमा बाईला म्हणतस आयटम आणि खतरनाक म्हणजे चांगली सुंदर, मग ते म्हणणं आहे चांगली बाई आहे बुवा असं शिकणं म्हणणं आहे. समजी उमजेल्या?
हाँ हाँ.
वल्ला बेबी.
वल्ला बीबी, चाय कॉफी लेंगे?
हम चाय कॉफी नहीं लेती वल्ला.
तुम चाय कॉफी लेते नहीं?
नहीं.
फिर क्या लेंगे?
हम दूध पीती, दूध.
तुम दूध पीती?
या.
काय का दूध?
हुट का दूध पीती, हुट का.
ये हुटका दूध हमारे दिन मिलता नहीं जी.
तुम्हारे यहाँ हुट का दूध नहीं मिलती?
नहीं मिलती.
तो फिर हमको बाई का भी चलती.
का हो?
हा.
हा बाई ना दूध मागी राहिला.
अहो नीट ऐका, शेख काय बोलना, हमारे तरफ उटका दूध मिलती, उटका नहीं मिला तो हमको गाय का भी चलती. तुमले गाय कोण?
बाई.
अहो बाईनी नीट ऐका, गाई गाई.
विचार दे कसं.
हा.
काय का दूध?
बाई बाई.
अरे भाड खाऊ.
बराबर बोलती.
ओ बालाचा पोटना.
बराबर बोलती. वल्ला बेबी.
क्या?
ये भाड़खाऊ क्या होती?
ये भाड़ खाऊ बहुत पैसा वाला आदमी होती.
बहुत पैसे वाले होती?
हाँ.
फिर हमारे देश में तो बहुत पैसे वाले होती.
फिर?
ये तुम्हारा भाड़खाऊ हमारे देश में लेके जाती और उधर सबको भाड़खाऊ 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 बोलती.
तुम बाड़खाऊ बाड़खाऊ लेके जाना, हम वल्ला वल्ला लेके जाएंगे. अरे ओ बाड़ खाऊ.
बराबर बोलती. वल्ला बेबी.
क्या?
हम एक नंबर भाड़खाऊ होती.
तू एक नंबर बाड़खाऊ होती.
ये दो नंबर भाड़खाऊ होती.
ये दो नंबर बाड़खाऊ होती.
और ये डबल भाड़खाऊ होती.
ये डबल बाड़खाऊ होती.
और तू भी भाड़खाऊ होती.
ए, बाई नहीं होती.
जब आदमी भाड़खाऊ हो सकता है तो बाई क्यों हो सकती नहीं भाड़खाई?
इसलिए हम पैसे वाले नहीं, हम गरीब होती.
तुम गरीब होती?
हाँ.
वल्ला बेबी.
क्या?
अगर तुम हमारे देश में आती, हमारे शूटिंग में काम करती, खाली एक डायलॉग बोलती, तो हम तुमको 50 करोड़ दे देती.
आती, करती, बोलती,
ये भाड़खाऊ को क्या होती?
इसने अभी तक 50 करोड़ देखे नहीं,
इसलिए वो गिर गया. अगर दो डायलॉग बोलती, 100 करोड़ देती, तू भी पैसे वाली होती और तू भी भाड़खाई होती.
आय! बाई नहीं होती. तुम इतने पैसे वाले होते, हमको यकीन नहीं होती.
तुमको यकीन नहीं होती हम पैसे वाले होती?
हाँ.
सच्ची में?
सच्ची में.
तो फिर हमारी सोने की बिस्किट देखती.
अरे वो मत बताओ, नीचे करो.
हाँ.
ये बिस्किट देख लेगी वो भाई तो फिर बेकार काम हो जाएगा उसका.
ज्यादा बड़ा नहीं होती, छोटी छोटी होती.
फिर छोटी छोटी होती तो फिर इतना
हाँ.
अरे वो चोरी हो जाती.
अच्छा, बात कर रही थी.
वल्ला बेबी, अगर तू हमारे देश में होती, हम तुमको कोपचे में ही ले जाती.
वल्ला बीबी, होती, अरे ओ काला मटक पाड़को.
बराबर बोलती.
वल्ला बेबी, उसको कोपचे में लेके जाती ना, उसका लोसन उपाड़ती.
वल्ला बेबी, रायना वो.
रायना भो, ये कहाँ से लाया भो? ये हमारे देश में नहीं चलता वो. कहाँ से लाया? उधर घाल दे वो. फिर से निकाला नहीं वो. अगर बाई को कभी समझ गया वो.